ज्यावेळी औरंग्याने गोविंदला पकडलं त्यावेळी त्याचा औरंग्याच्या मनात भयंकर राग होता. त्याला वाटत होते की यापुढं संभाजीला मारणारे पैदा होऊच नये. म्हणून औरंग्या भयंकर चिडूनच बोलला होता गोविंदावर. कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्याचा राजा होता त्या मराठ्याच्या राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नये, तर ते मांस गिधाडांनी खावं. पण तसं काही घडलंच नव्हतं. आज गोविंदानं असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळे औरंग्याची मान खाली गेली होती. कालचा औरंग्याचा हुकूम धुळीतच मिळाला होता. ती दौंडीही धुळीतच मिळाली होती. त्यातच एवढं मोठं साम्राज्य आणि एवढी अफाट सैन्यसेना सर्व त्याला हास्यास्पद वाटत होतं. तो दुखावला गेला होता. ज्याप्रमाणे औरंग्याने गोविंदला कैद केलं त्याचप्रमाणे औरंग्याने जनाबाई आणि राधासही अनेक लोकांना कैद केलं होतं. डाल दो ऐसे काले घने अंधेरे में, इन्हें ऐसे तड़पाना कि ये खुद अपने मृत्यु को याद करेंगे, मगर मेरे आदेश के बिना इसे पानी तक नहीं देना, यह बात याद रहे. जो गुस्ताख इसे पानी देगा उसे भयानक मौत मिलेगी, याद रहे. गोविंदा विचार करीत होता संभाजी महाराजांचा. संभाजी महाराज या कालकोठडीत कसे राहिले असतील? आपल्यालाच एवढा त्रास होत आहे. कदाचित असाच त्रास माझ्या अन्नदात्यालाही झेलावा लागला असेल. हा औरंग्या म्हणजे जल्लाद माणूस की ज्याने माझ्या राजाचं कत्तल करावं तसा औरंग्या ही विचार करीत होता. या मराठ्यांना हसवण्याची स्वप्न पाहत होता. असाच एक दिवस उजळला. बादशहाला वाटलं की आपण गोविंदाची भेट घ्यावी. त्याला विचारावं की या कटात आणखीन कोण कोण सहभागी आहेत. कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचं होऊच शकत नाही. यात आणखीन काही लोक सहभागी असू शकतात. या कृत्यात अख्ख्या गावाचा सहभाग होता. कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती, कोणी गौऱ्या आणल्या होत्या तर कोणी धसकट. त्यातच या अंत्यसंस्काराला अडचण जाऊ नये म्हणून दामाजींनी चांगली तरणीताठं पोरं गोफणगुंडा घेऊन गावाच्या बाहेर उभे केले होते. प्रत्येक मुलांना आदेश होता की जर असे कोणी औरंग्याचे सैनिक दिसलेच तर त्याच्यावर त्या गोफणीत असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडली पाहिजे. आपल्या अग्निसंस्कारात अडथळे येणार नाहीत.
ती तरणीताठं मुलं अंत्यसंस्काराच्या जागेच्या आजूबाजूलाच गावाच्या दूर अंतरावर उभी होती. त्यातच अगदी पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला होता. परंतु प्रेत लवकर जळत नव्हतं. काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता. आता काय करावे असा प्रश्न दामाजींना पडला. त्यातच दामाजीने गोरखनाथाला विचारलं की जर हे पेटतं शव विझवून याला जमिनीत पुरलं तर काही अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही? कारण जर तांबडं फुटलंच आणि मुघल सैनिकांना याची चाहूल लागलीच तर आपली काही खैर नाही. शेवटी नाथांना सांगितलं की असं काही होणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. शेवटी एक ताबडतोब खड्डा खणण्यात आला व त्यात संभाजी राजाचा अर्धवट जळालेला मृतदेह पुरण्यात आला होता. नाथांना सांगितलं की असं काहीच होणार नाही, त्याचं कारण म्हणजे आपण हे शरीर बेवारस सोडत नाही आहोत तर त्याचे यथोचित संस्कार केले आहेत. पुन्हा औरंग्या त्या अंधाऱ्या कालकोठडीत आला तसं त्यानं गोविंदाला न्याहाळलं तसा तो विचार करू लागला की ज्यावेळी संभाजीला जाळलं असेल ते काम काही एकट्याचं नाही, ते काम इतरही गावातील माणसांचं असावं. असा तो त्याला म्हणाला, हे गोधड्या, तुझ्या या कटात कोण कोण सहभागी आहेत? गोविंद काहीच बोलला नाही. तसा औरंग्या पुन्हा म्हणाला, हे पाहता तू जर मला यथोचित पुरेपूर माहिती देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करील आणि तुला सोडूनही देईल. कदाचित गोविंदानं त्याच अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडे एक कटाक्ष टाकला तसा तो गप्प झाला. त्यानं चूप राहणं योग्य समजलं. तसा औरंग्या ओरडत म्हणाला, बता प्यार से हरामजादे, नहीं तो तेरी खैर नहीं, उधाड देंगे. गोविंदानं त्याच्या कोणत्याच प्रश्नाचं दुजोरा दिला नाही. तोच त्याला बरंच वैषम्य वाटलं. त्यातच त्यानं आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चाबकाने फटके मारा. गोविंदाच्या त्या कालकोठडीचं कुलूप उघडण्यात आलं. त्याच्या हातात व पायात बेड्या टाकण्यात आल्या होत्या. त्याला बाहेर काढण्यात आलं. त्याचबरोबर त्याला त्याच तटबंदीत एका खांबाला बांधण्यात आलं होतं. त्यातच त्याच्यावर एकामागून एक चाबकाने फटकेसुद्धा मारण्यात आले होते. जे चाबकाने फटके आजपर्यंत त्याने स्वतः संभाजी महाराजांच्या आदेशानं इतरांना मारले होते. आज गोविंदाला ते सर्व आठवत होतं. तो चाबकाचा एक एक फटका जीवघेणा वाटत होता. अगदी असह्य होत होता. त्यातच गोविंदाच्या शरीराचा तो चाबकाचा फटका पडताच अंगार होत होती. पण तो निधड्या छातीचा वीर आज संभाजी राजांसाठी नव्हे तर आपल्या धनाच्या लेकरांसाठी सर्व काही झेलत होता. तसा औरंग्या म्हणाला, बोल साले, जल्दी से बोल, कौन कौन था वहाँ पर? आपल्या संभाजी राजालाही असेच मारले असेल या औरंग्यानं. गोविंदा विचार करू लागला. थोड्याच वेळात तो लहूलुहान झाला होता. त्याच्या शरीरातून रक्त निघत होते. तसा औरंग्या जवळ आला. त्याच्या दोन्ही गालावर जोरात चापटा मारू लागला. तसेच त्यानं दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीत पकडून तो म्हणाला, गोंद्या, तुझे बताना ही होगा, तुझ्या या गटात कोण कोण सहभागी होतं? गोविंद काहीच बोलला नाही. ते पाहून औरंग्या आणखीन वैतागला. याचं करू तरी काय असं त्याला वाटायला लागलं. तसा तो विचार करू लागला. तशी त्याला एक नामी युक्ती सुचली. औरंग्यानं आदेश दिला की त्या गोविंदाला घेऊन जावं व पुन्हा कालकोठडीत टाकावं. त्याला आज अन्न देऊ नका, पाणीही देऊ नका. दुसरा दिवस उजळला. काल त्याला अन्न आणि पाणीही दिलं गेलं नव्हतं. तसाच तो त्या अन्नपाण्यावाचून तडफडत होता. तसा आज औरंग्या पुन्हा त्या कालकोठडीजवळ आला. म्हणाला, सांगतोस गोधड्या, कोण होता तुला मदत करायला? गोविंदानं त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो हसला व म्हणाला, औरंग्या, तू मले मारू शकतच नाही. माहीत आहे, मी जर मेलो तर तू बी मरशील तडपू तडपू. हा राज जो आहे ना तो राजच राहीन. जर हा राज तुले मालूम जर झाला नाही तर तुले झोप बी येणार नाही रातीची. तसा गोविंद परत हसला व तिथून निघून गेला. काही केलं तरी गोविंद मात्र तोंड उघडत नाही. हे पाहून औरंग्या आता रागानं लालबुंद होत होता. त्याला असे वाटत होते की हे अग्निसंस्कार करीत असताना जितके जण सामील आहे ते सारे जण त्याच्यासमोर असावे आणि त्या साऱ्यांना शिक्षा करावी. कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. थोडा वेळ विचार करताच त्याला वाटलं की कदाचित गोविंदा त्याला आपला राज सांगेल. काही दिवसानंच सांगेल, पण त्याचा जर अन्नपाण्याविना जीव जर गेला तर हा राजच राहील कायमचा दफन होऊन. त्यामुळं त्याला जिवंत राहणं भाग आहे. शेवटी उपाय नसल्याने बादशहानं गोविंदाला काही दिवस की असेना जिवंत ठेवण्यासाठी शिपायाला बोलावून त्या कालकोठडीत अन्न आणि पाणी पाठवण्याची व्यवस्था केली होती. सकाळ झाली होती. त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते. तांबडं फुटलं होतं. त्याचबरोबर सूर्यही उगवला होता. अशात औरंग्याचा एक दूत गावात येऊन धडकला आणि म्हणाला, एक सरकारी आदेश आहे बादशहा औरंगजेबाचं म्हणणं आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्काराला कोण कोण हजर होतं त्यांनी स्वतःहून बादशहाकडे यावं आणि त्याची माफी मागावी. बादशहा त्यांना खुल्या मनानं माफ करेल. बादशहा औरंगजेब त्या बादशहाबाबत सर्व गावालाच नाही तर पंचक्रोशीत माहिती होतं की त्याचा स्वभाव कसा आहे. तसं पाहता बादशहाचा तो आदेश जर असला तरी आज सर्व गाव एक होतं. कोणी कोणाची नावं उजागर केली नव्हती वा कोणीही बादशहाचा हेर नव्हता. सर्वांनी एकत्र येऊन संभाजीराजांच्या अंत्यसंस्काराला मदत केली होती. त्यातच आता ते शिपाई येत, दोन गोष्टी बोलत आणि निघून जात. पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते वा त्या कटाबाबत कोणीही सांगत नव्हते. सर्व गावाचा गोविंदा एक नेता ठरला होता की ज्यानं गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता, ज्यानं आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती, त्यातच माझा परिवार उपाशी मरेल याची चिंता केली नव्हती. फक्त एक विनंती दामाजी पाटलाजवळ केली होती की माझ्या मृत्यूपश्चात माझी पत्नी व माझ्या लेकराबाळाला सांभाळावं आणि संपूर्ण गावानंही त्या परिवाराला अंतर दिलं नाही. रोजच येणारे ते शिपाई, त्या शिपायांच्या येण्याने गाव त्रासून गेलं होतं. त्यातच काही जण गावही सोडून गेले होते. त्यांना वाटत होतं की कदाचित बादशहाला माहिती झाल्यास बादशहा आपल्याला सोडणार नाही. गोविंदा जिवंत होता. त्याला क्षणोक्षण आठवत होता ती औरंग्याची माणसं त्या अंधाऱ्या कालकोठडीत येत येत होती. कधी तंबी देऊन जात तर कधी जोरजोरानं हसत हसत, कधी ते माणसे अंगावर तलवारीच्या जखमा करीत तर कधी तलवारीनं मुंडकं छाटण्याची धमकी देत. एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता. त्याला काय करावं आणि काय नाही असं होऊन जात होतं. पण उपाय नव्हता. गोविंदा असा व्यक्ती होता की ज्यानं संभाजीराजांच्या प्रेताला स्वतः अग्नी तर दिलीच होती, त्या गोष्टीला आपलं भाग्य समजला होता. एरवी कोण्या महाराजाला अग्नी देण्यासारखं पुण्याईचं काम एका अस्पृश्याला मिळणं म्हणजे नशीबच लागतं. फळफळल्यासारखं गोविंदाला वाटलं. कारण आतापर्यंत ह्या गोविंदाला त्याच गावातील इतर समाजानं व्यवहार करताना तो व्यवहार दुरूनच केला होता. त्याला पाणीही दुरूनच पाजलं होतं.
जरी त्यानं संभाजीराजांच्या सैन्यात एका किल्लेदाराची भूमिका पार पाडली. त्यानंच जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धाकाची पर्वा न करता संभाजीराजांचे तुकडे गोळा केले होते. तसेच त्याला शिवून त्याचा दाहसंस्कारही उरकवला होता. एवढंच नाही तर त्यानंच दुसऱ्या दिवशी महाराणी येसूबाईंना गडावर जाऊन त्यांच्याबद्दल सर्व काही रीतसरपणे सांगितले. त्यामुळे की काय कोणीतरी आपल्याच हेराकडून ही माहिती औरंगजेबाला माहिती होताच त्याने गोविंदाला अटक केली होती. आज गोविंदा कालकोठडीत अखेरच्या घटका मोजत होता. निभरडीत नबोलक्या मनानं त्याला कोणीही कशाचाही पश्चाताप नव्हता. उलट त्याच्याच पराक्रमानं आणि मौन वागण्यानं औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता. पण नंतर मात्र पुन्हा पुन्हा फितुरीमुळे संभाजीराजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यांना औरंग्याने ठार मारले. शेवटी फितुरीमुळेच सर्व काही हळूहळू नष्ट होत गेल्या. जर का आपल्या माणसांमध्ये कोणी फितुरी केली नसती तर आज आपल्या महाराष्ट्राचं काय तर आपला भारतही कुठल्या कुठेच असता. जय जिजाऊ, जय शिवराय. कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. धन्यवाद.